पालखीचा मुक्काम आहे हा वरवंड ठिकाणी. तर वरवंड ठिकाणी पालखी मुक्काम असल्याने इथून पाठीमागे वरवंड गाव आहे, इथून पालखी मुक्कामी ठिकाणी गेली आहे आणि बाकीच्या ह्या राहिलेल्या दिंड्या ह्या चालल्यात आपापल्या मुक्कामी ठिकाणी. आणि वारकरी संप्रदायाचा उत्साह व वाखाणण्याजोगा आहे. तुम्ही पाहत असाल, तुम्हाला दिसत पण असेल. माऊली प्रत्येकाच्या तोंडामध्ये माऊली शब्द आहे आणि माऊली शब्दामध्ये एवढी जादू आहे की एक मन भरून पावतं. आज आपल्याला लाईव्ह करायचं होतं पालखीच्या आगमनाच्या वेळेला, पण आपल्याला उशीर झाला यायला, कारण इथपासून आपल्या दिंडीचा मुक्काम हा एक दोन किलोमीटर अंतरावर असल्याने तिथपर्यंत इथपर्यंत यायला आपल्याला उशीर झाला. त्याच्या आधी पा पालखी वरवंड गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये मुक्कामी गेली. चला आपण नेक्स्ट टाइम पाहूया की आपल्याला पालखीचं आगमन पूर्ण दाखवता येईल. काल करायचं होतं, परंतु काल तिथे नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण काल काय केलं नाही. ज्या वेळेला बाकी असा एक टेक्निकल इश्यू नसेल त्यावेळेला आपण नक्कीच लाईव्ह करू. त्या पालख्यांचा ओघ हा असाच चालू राहील. एक अजून एक आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत पालखी मुक्कामाच्या ठिकाणी हेच राहतात. तर आपण देखील निघूया आता आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी. लहान थोर सर्व मंडळी. ह्या दिंडी क्रमांक आहे एकशे अकरा, म्हणजे पालखीच्या पाठीमागे एकशे अकरा नंबरची ही दिंडी होती.
हे तुम्हाला दिसत असेल दाखवण्यासारखं एक असं की ही जी संडासांची लाईन आहे, ही समोर पाण्याचे ड्रम असतात आणि असे प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी गव्हर्नमेंट अशा सोयी करून देत असतं. साफसफाईची काळजी घेतात, स्वच्छतेची काळजी घेतात. छान आहे. पण वातावरण एकदा प- पायदिंडीमध्ये जर आलं तर एवढा आनंद मिळतो की तो शब्दात व्यक्त करणं शक्य नाही आहे. हे पहा, ही आम्हा भक्तजनांची गर्दी माऊलीच्या तुकाराम महाराजांच्या नामामध्ये हे छोटे वारकरी. संध्याकाळ झाली आता, प्रत्येकजण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाण्याच्या लगबग करतोय. दिवसभर माणूस चालून चालून थकलेला असतो, कधी जाऊन आराम करेल असं प्रत्येकाला वाटतं. हा अश्व तुम्ही काल देखील पाहिले असतील, अं, नाही काल लाईव्ह आलं नाही त्यामुळे काल नाही दिसले, तुम्हाला दाखवेल. म्हणजे अश्व आपल्या व्हिडिओमध्ये जेव्हा येतील त्यावेळी तुम्हाला दिसेल ते अश्व देखील पाहायला पाहायला भेटतील. हे पहा, अजून देखील भरपूर दिंड्या चालू आहेत. समोर येते तो टॉवर दिसतो, त्या टॉवरच्या तिथं आतमध्ये गेलं की विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. मंदिरामध्ये पालखी मुक्कामी असते आणि बाकीच्या पालख्या ते ठरलेले ठिकाणं असतात प्रत्येकाची, त्या ठिकाणी मुक्कामी जातात. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओ अजून कसा पाहिजे ते देखील सांगा. काय पालखीमधलं वारीमधलं तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे हे जरी सांगितलं तरी चालेल. ते दाखवण्याचा, ते जाणून घेण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तर उद्याचा मुक्काम आपला आहे इथनं पुसणं म्हणजे आता आपण पाटस पाटसपासनं बारामती रोडला. तुम्हाला ते रावट्या पडतात वारकऱ्यांच्या मुक्कामाची ठिकाणं जे असतात रावट्या, रावट्या जर पाहिजे असतील तेव्हा इथं समोर तुम्हाला दिसतील रावट्या. त्या या अशा त्या रावट्या आहेत. त्या रावट्यांमध्ये मुक्काम असतो दिंड्यांचा. न थकता हे चालणारे भक्तजन दिंडेकरी माऊलीचा तुकाराम महाराजांचा गजर करत पांडुरंगाचं नाव घेत ना पावसाची तमा ना उन्हाची तमा कशाचाही विचार न करता एवढी वयस्कर लोक आहेत.
हे मग एकदा मागे का म्हणलं तिथं
हा हा दिसले दिसले आहेत ना. हो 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 लाईव्ह आहे, तुम्हाला पाहता दे. किती जण आहेत? तीस जण पाहतात आहे. हो. गाव कुठलं तुमचं? गाव कुठलं? हा, नगर, जामखेड, जालना. जालन्याचे आहेत. अरे वा माऊली जय हरी. तर हे माऊली जालन्याचे आहेत. हे दिवसभर चालून थकून भागून बसले वारकरी.
रोडवरती असे बसले, आराम करतात. हे असे शेजारील गावातील हे छोटे खाणी मंडळी, छोटे वारकरी असे येतात दर्शनासाठी. आणि वरवंडला आज यात्रेचं स्वरूप आहे, आहे की नाही? हे वरवंडला यात्रेचं स्वरूप आलेलं आहे आज. त्यांचा देखील आनंद वाखणण्याजोगा आहे लहानग्यांचा. तर म्हणजे आपण पुढे चलूया थोडंसं आता, बाकीची मंडळी गेलेत पुढे. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. शेअर करत जावा. तुम्हाला नक्कीच पायी दिंडीमधील काय अनुभव हे मलाही पण नाही आहेत, तुम्हाला पण पाहायला भेटतील. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपला चॅनल तसा पाहिला तर ट्रॅकिंगचा आहे, आपण गडकिल्ल्यांचा आहे, गडकिल्ले फिरतो, त्याबद्दल माहिती गोळा करतो. आपल्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओची लिंक देईल त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला जाऊन नक्की भेट द्या. पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि बेल करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची अपडेट भेटत जाईल, मिळत जाईल.
तर म्हणजे ठेवू का आता, बंद करायचं लाईव्ह? जवळजवळ आपण आता आपल्या मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत पोहोचायला अजून आपल्याला एक दहा मिनिटं लागतील. इथनं मुक्कामाचं ठिकाण आपलं आहे I B petrol पंपाच्या शेजारी. वातावरण आजचं छान होतं, जास्त ऊन नव्हतं म्हणायला. आणि यावर्षी तरुण मंडळी भरपूर आहेत वारीमध्ये. हा संत तुकाराम महाराज पालखी सोहळा देहू ते पंढरपूर, मजा येते. पण एवढं भक्तिमय वातावरण छान आहे. तुम्ही पाहिलंच असेल आता जालना जालन्यावरनं धुळ्यावरनं लांबून लांबून लोक येतात. आता चला समोरच्या माऊलींना विचार कुठनं आलेत, कुठल्या दिंडी बरोबर आहेत की आपले सेपरेट चाललेत, कळेल आपल्याला. माऊली, गाव कुठलं तुमचं? हा, धाराशिव.
धाराशिव.
अरे वा वा वा. नाही तुम्ही लाईव्ह मध्ये म्हणून विचारलं, धाराशिवचे आहेत का?
हा, धाराशिव.
अच्छा, नाव काय तुमचं?
ये माझी जाधव.
मग तुम्ही कुठे दिंडी बरोबर आहे की सेपरेट चाललं?
माझ्या सेपरेट चाललं.
सेपरेट चाललात का? मग दिंडी बरोबर का आलात आला नाही तुम्ही एखादे?
दिंडी बरोबर आहे, दिंडी बरोबर आपलं बघावं म्हणलं एक वारी अशी करून.
अच्छा अच्छा, पहिलंच वर्ष आहे तुमचं?
हा, पहिल्या दिवस.
पहिलंच वर्ष आहे ना.
हम्म.
काय अनुभव वाटला तुम्हाला पायी पायी येताना चालताना?
चांगली वारी आहे. काय नाही,
चांगला आहे.
काय नाही, जेवणा पिण्या खाण्याची
कसली तकलीफ नाही, काय जेवणाला
नाही नाही, कुठं नाही,
पिण्याची
भरपूर आहे.
बे- बेजारी व्हायला नाही कुठं.
काहीच नाही बेजारी ना?
काय नाही, बेजारी
नाही नाही नाही.
आणि पाऊस कमी असल्यामुळे फक्त पुण्यामध्ये पाऊस होता फक्त.
नाही. हा,
हा, थोडा त्या
हा
तरी काय नाही,
जरी होत असतं
हा,
तिथं पण निवारा भेटला.
पावसाळा तिथे निवारा मिळाला.
बेजारी नाही कुठं, काय नाही,
काही नाही ना बेजारी,
नाही नाही, कुठं पुण्यात
खाण्याची नाही,
छान वाटलं ना?
पुणे स्वतः साहेब आमची तकलीफ झाली.
कशाची नाही, कशाची तकलीफ नाही,
नाही ना, काहीच नाही तकलीफ ना?
नाही, मग देवा
कुठलीच तकलीफ नाही.
परंतु घरची आठवण येते की नाही आता?
या हिथं आल्यावर येत नाही.
तर नाही येत देवाला.
वारीला आल्यावरती घरची आठवण येत नाही, बिलकुल येत नाही,
नाही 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 काय नाही काय नाही, अजिबात
नाही.
कुणालाच येत नाही.
नाही.
म्हणजे मला पण येत नाही म्हणा, तुम्हाला देखील येत नाही.
नाही नाही येतच नाही.
नाही आम्हाला बी नाही. आम्हाला बी नाही.
वातावरण एकदम आनंदी आहे.
आम्ही फोन सध्या लावित नाही, आला तरच उचलतो ती, नाही तर असं लावित.
अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे ही कसं आहे वारीच तशी आनंदाची वारी.
अच्छा अच्छा. हे तुम्ही सगळे शेतकरी पण ना?
शेतकरी मनोरंजन आहे.
अच्छा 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 अच्छा. म्हणा,
हे म्हणजे कसं देवाचं आपलं चार नाम हे
तुम्हाला काय वाटतं, प्रत्येकाने पायी पायी वारी एकदा
करावी.
करावीच, अनुभवावीच, सोहळाच असावी,
करावी, अनुभव. हा,
आमच्या
ही म्हणणारी
ते म्हणतात ना, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही,
आणि असा सोहळाच नाही कुठं हो.
स्वर्ग दिसत नाही.
तर वारी केल्याशिवाय काय महत्व आहे कळत नाही.
हा कळत
हा कळत नाही. मग एकदा वारी आपली करावी.
करावी.
चला चालता चालता बोलूया आता आपण. आता शेवटपर्यंत पंढरपूरपर्यंत तुम्ही ना आता.
हा हा पंढरपूर.
हम्म. तर तुम्ही मित्रांनो ऐकलंच असेल, हे आपल्या धाराशिववरनं धाराशिववरनं आलेली हे वारकरी हे सेपरेट आलेत ना, कुठल्या दिंडीबरोबर आलेत नाही. असं नाही की तुम्ही वा- वारीला आल्यानंतर कुठल्या दिंडीबरोबरच यायला पाहिजे.
असं काय नाही, तरी आनंदी आनंद आहे.
सेपरेट जरी आलेत, ऐक हा सेपरेट जरी आले तरी तुम्हाला मी अशी कशाची तकलीफ नाही आहे किंवा मी एकटा आल्यावरती काय होईल, राहण्याची सोय काय होईल, खायची सोय काय
नाही नाही
नाही कायच कशाच नाही,
होईल.
नाही नाही अहो, घरी सोय नाही होती पेक्षा सोय आहे ना.
साहेब माऊली सोय करते
हा आहे की नाही?
सगळी म- घरी नसती आनंद
होय, आणि आनंद आहे देवासाठी एखाद्या वेळेस
हा,
नाही ना, तकलीफ नाही, कसलीच तकलीफ
नाही सोय नाही.
नाहीच नाही,
उपाशी मरायला होऊन आणि
नाही. एकटा आला काय, पाच जण आली काय, दहा जण आली काय खरं नाही.
असं सेकंदभर असं
काहीच नाही ना.
काही नाही काय
कशाची तकलीफ नाही, जेवणाची नाही, कशाची
एकंदर तुमचा वारीचा अनुभव छान आहे म्हणायचा.
चांगलं चांगलं आहे, चांगलं
पहिल्या वर्षी म्हणजे आलात तुम्ही, तुम्हाला तकलीफ झाली नाही.
आहे. नाही.
हा, तर या बाकीच्या दिंडीबरोबर जी असणारी लोक आहेत ही त्यांना हे असं चालावं लागतं. जे सेपरेट येतात ते आपले आपल्या हिशोबाने आपलं मार्ग मार्गक्रमण करतात.
बसल वाटलं चालायचं, कसं वाटलं बसायचं,
हा,
बसायची
काय तकलीफ काही नाही.
काही नाही काही नाही.
जेवणाची काय अडचण नाही.
कारण रोडला भरपूर ठिकाणी पाण्याची सोय आहे, नाश्त्याची सोय आहे, चहाची सोय आहे,
हा सगळी सोय आहे, नाश्त्याच्या पाण्याच्या चहाच्या
सगळे सगळे.
हा, सर्व काही सर्व काही भेटतं.
दूध देते सगळं काही.
मग पंढरपूरवरनं तसंच तुम्ही धाराशिवला जाणार म्हणायचं आता, सोलापूर मार्गे.
हा, सोलापूरमध्ये.
हम्म.
एसटीनं जाणार कोणाचं
तुमच्याकडे आहे का पाऊस वगैरे?
पडलंय काल.
पडला ना अजून? आमच्या साईडला पाऊस नाही, पुणे साईडला पाऊस नाही अजून.
आमच्या पेरण्या डुकणं चालू आहे ते.
हम्म. माऊली, असंच आहे की वारीमध्ये आल्यानंतर आपल्याला बरीचशी लोक, बरेचशा विचारसरणीचे लोक पाहायला भेटतात.
होय.
अं, आणि माऊली शब्दाचा गोडवा काय आहे तो कळतो वारीला आल्यानंतर.
कळतंय कळतंय
वाट आल्यानंतरच कळत.
हा,
काय लिहिलं आहे.
आपला हा वारकरी संप्रदाय एवढा मोठा आहे, एवढी त्याला मोठी परंपरा आहे. पण ही गोष्ट अनुभव घेतल्याशिवाय नाहीये.
नाही नाही
हा, आपण तोंडाने किती जरी बोललं, काही केलं तर फायदा नाही त्या गोष्टीचा.
नाही नाही.
हा, तर आता अंधार पडायला लागलाय.
हम्म.
प्रत्येक जण आपल्या आता मुक्काम कुठे तुमचा?
पंप.
हा, इथं आहे दोन पंप आहेत पुढे. हा, पंपावरती मुक्काम केला तरी चालेल. आमचं आलं मुक्कामाचं ठिकाण आता जवळच. चला भेटू पुन्हा.
हा हा जय हरी.
हा, जय हरी जय हरी. तुमच्या मग मोबाईल आहे?
नाही
मोबाईल तुम्हाला व्हिडिओ दिसते ना? नेट चालू करा, यूट्यूब खोला.
युट्यूबच हे उडाले, युट्यूबच उडाले.
हा, कोणाकडे आहे का दुसरा?
नाही.
साधा आहे का? युट्यूबला आहे ना, माझं नाव आहे, मी माझा नंबर सेव्ह करून ठेवतो, म्हणजे तुम्हाला कळेल. हा, यांना माझं नाव फक्त सर्च करायचं. हा, तुम्हाला टाईप करता येतं का?
इंग्लिश मध्ये तुम्हीच करा.
हे माझं नाव आहे. युट्यूबला गेलं ना की त्या नावाने सर्च करायचं. हा, तुम्हाला आहे ना व्हिडिओ दिसेल हा तुमचा. मागाशी पाहिलं असेल, तिथे देखील संडाची सोय होते. इथे देखील, म्हणजे आपण ज्या ज्या ठिकाणी पालखी मुक्काम असतो किंवा दिंड्यांचा मुक्काम असतो त्याच्या आजूबाजूला अशी संडासाची सोय केली असते. त्याच्यामध्ये लाईट, समोर पाण्याचे ड्रम असतात. इथं तर अजून पाण्याचे ड्रम ठेवले नाहीत, परंतु पाण्याचे ड्रम असतात.
आपला मुक्काम दोन नंबरचा हा पेट्रोल पंप दिसतो, त्याच्या बॅक साईडला कार्यालय आहे, तिथे आपला आजचा मुक्काम आहे. आणि हे अशा शेतांमध्ये मोकळ्या जागेमध्ये हे असतात रावट्या, या ठिकाणी मुक्कामी असतात दिंड्या. या दिंड्या त्या गाड्या देखील आहेत. आणि दिंडीचे लोक स्वयंपाक कसा करतात हे आता इथे आरती चालू आहे, त्याच्यामुळे दाखवता येणार नाही, तर ते देखील दाखवलं असतं तुम्हाला. जेव्हा दिंडी मुक्कामाच्या ठिकाणी येते त्यावेळेला ही अशी आरती चालू होते. मुक्कामाच्या ठिकाणी जेव्हा प्रत्येक दिंडी येतात, जे झेंडे असतात झेंड्यांना उभे करून तिथे आरती होते. आरती झाल्यानंतर झेंडे तिथे ठेवले जातात असे. तर अशाच काही काही गोष्टी आपल्याला पण ज्या माहीत नसतात त्या पाहायला भेटतात. ते शासनाचे ऊर्जारथ, शासनाच्या योजनाबद्दल माहिती सांगण्यासाठी बरेचसे आहेत असे ऊर्जारथ आहेत. चहा नाश्त्याचे जर पैसे देऊन कोणाला काही नाश्ता करत असेल तर त्याचे देखील दुकान आहे. हे रेनकोट विकणारे विक्रेते अजून देखील या छोट्या मोठ्या दिंड्या आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी चालल्यात. तर मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला या व्हिडिओबद्दल नक्की सांगा.
तर चला, आपलं पण आता मुक्कामाचं ठिकाण आलं इथे. हे यशराज लॉन्स आणि मंगल कार्यालय, याच्यामध्ये आपला आजला मुक्काम आहे. हे शेजारी इंडियन ऑइलचा पंप आहे आणि तिथून आतमध्ये आपला मुक्काम आहे. आता आपल्या इथे मुक्कामाला मोराची चिंचोली, एक खेड तिनेवाडीची दिंडी आणि एक आपली दिंडी, अशा जवळजवळ तीन चार दिंड्यांचा मुक्काम या ठिकाणी आहे. प्रत्येक दिंडीचा मुक्काम या ठिकाणी स्वयंपाक असतो, जेवण असतं वारकऱ्यांसाठी. ही आपली गाडी, आपल्या दिंडीची ही आपली गाडी आहे. आणि आजचा मुक्काम आहे आपला हा या हॉलमध्ये, सांस्कृतिक हॉल. हे बघा, या दिंडीवाल्या लोकांचा असा स्वयंपाक बनवतात. अशा गाड्यांचा आडोसा तयार करून या ठिकाणी स्वयंपाक बनवला जातो. चहा वगैरे स्वयंपाक, आणि दररोजच्या पंक्ती बसतात त्याप्रमाणे पंक्ती बसतात. आणि आज आपल्या वारकरी मंडळीला स्टेजवरती जागा भेटली आहे.
तर चला मंडळी, ठेवतो आता. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या ठिकाणी मुक्काम आहे. असे थकून भागून आलेले वारकरी आराम करतात आता. Bye, good night.